नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढीकरता वाट पाहावी लागणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आजच्या चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजू चला सुरू करूया. राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 4% DA वाढ लागू करण्याबाबतचा निर्णय आचारसंहितेमुळे लांबणीवर जाणार का, असे सर्वांना वाटत आहे. याबाबत सविस्तर आचारसंहिता नियम व सरकारची घोषणा याबाबत माहिती पुढील प्रमाणे पाहूयात. राज्यातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार डे वाढ ही केंद्र सरकारच्या धर्तीवर लागू करण्यात येते. प्रत्येक वेळी केंद्र सरकारने डे वाढ लागू केल्यानंतर शासन निर्णयामध्ये केंद्र सरकारच्या धर्तीवर डे लागू करण्याबाबत उल्लेख करून महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू केली जाते. केंद्र सरकारने माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनासोबत केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या DA मध्ये 4% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या धर्तीवर राज्य सरकारने डे वाढीबाबतचा निर्णय फक्त राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्याबाबत घेण्यात आला आहे. तर सर्व कर्मचारी तसेच पेन्शनधारकाच्या बाबतीत डे वाढीचा निर्णय बाकी असतानाच आचारसंहिता लागू झाल्याने डे वाढीचा निर्णय आता प्रलंबित होईल, अशी चिंता आता कर्मचाऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे. कारण आचारसंहिता कालावधीमध्ये सरकारला मतदाराकरिता प्रभावीशाली असे निर्णय घेता येत नाही. परंतु डे वाढीकरिता अर्थसंकल्पित तरतूद असल्यास डे वाढीचा निर्णय लागू केला जाऊ शकतो. कारण डे वाढ ही माहे जानेवारी 24 या कालावधीपासून लागू करणे नियोजित आहे. परंतु आचारसंहिता कालावधीमध्ये डे वाढीसारखे महत्त्वपूर्ण निर्णय घेणे विद्यमान सरकारला अडचणीचे निर्माण होऊ शकतील. त्यामुळे डे वाढीचा निर्णय लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. राज्यात 20 मे पर्यंत निवडणूक आहे. यामुळे राज्यातील सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना डे वाढीकरता आणखी 2 महिन्याची प्रतीक्षा करावी लागू शकते. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता 24 संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.